जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय शिवराय. मी गजानन तायडे, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष. आज जिल्ह्यामध्ये सातत्याने मातंग समाजावर अन्याय होताना आम्ही पाहतो आणि आज रोजी आम्हाला खंत या गोष्टीची आहे की पोलीस स्टेशन, मी पूर्ण डिपार्टमेंटला या ठिकाणी चुकीचं म्हणणार नाही. मी या ठिकाणी संबंधित जे काही ठाणेदार आहे जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी मोठ्या गुन्ह्याला NCमध्ये कसं रूपांतर करावं याचं उदाहरण आज निंबा या गावी एका दिव्यांग असलेल्या व्यक्तीच्या परिवाराला, त्याच्या पत्नीला संगीता गवई या महिलेला घरात जाऊन एका गावगुंडांनी अक्षरशः बेदम मारहाण केली, ज्या महिलेचे पती हे दिव्यांग आहेत. असं असताना मी आता उरळचे ठाणेदार कांबळेसाहेब यांच्याशी संवाद करत असताना ते मला बोलतात की माझ्याकडे तक्रार पाठवा. आज 3 दिवस झाले त्यांच्याकडे तक्रार दिली आणि असं असताना त्यांची ऐकून घेण्याचीही भूमिका कांबळे साहेबांची दिसत नाही. म्हणून मी SP साहेबांना विनंती करतो व समाज बांधवातील सर्वांना विनंती करतो, मी या ठिकाणी एका जातीपुरतं किंवा धर्मापुरतं बोलत नाही, तर या ठिकाणी माझी विनंती आहे की गावामध्ये आज छोट्या छोट्या समूह आहेत, त्याला आपण जाती म्हणतो, परंतु ज्या ठिकाणी छोट्या छोट्या जाती 1-2 घरं असतात त्या ठिकाणी हा जो अन्याय होतो, असाच प्रकार आज निंबा या ठिकाणी झालेला आहे. त्या महिलेला बेधाम मारहाण केलेली आहे. म्हणून मी अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या वतीने व मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात, पोलीस प्रशासनाच्या विरोधात, म्हणजे ठाणेदाराच्या विरोधात की यामध्ये आपण 354ची जे संज्ञा आहे, जे व्याख्या आहे त्यानुसार 354 दाखल करायला पाहिजे होती, परंतु या ठिकाणी NC matter दाखल केलेला आहे. म्हणून या घटनेचा त्यांनी NC matter का दाखल केला याचा जबाब ठाणेदारांनी सार्वजनिक ठिकाणी पत्रकारांना द्यावी. व तसेच आज या ठिकाणी एक सांगू इच्छितो की पत्रकारितेमुळे आज कुठंतरी पोलीस स्टेशन या ठिकाणी नियंत्रण आहे. जर पत्रकारिता नसती तर या ठिकाणी खुलेआम व्यावसायिकरण पोलीस स्टेशनमध्ये झालं असतं. म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे की या गोष्टी कदाचित SP साहेबांना माहीत नाही आणि माहीतच नाही. नवीन SP साहेब आहेत, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. आज जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रयत्न आहे की शांतता व सुव्यवस्था नांदावी. असं असताना त्यांना पोलीस स्टेशनचे काही ठाणेदार आहेत, SP साहेबांनी यांची नोंद घ्यायला पाहिजे की ते असं यांनी हे का करतात. म्हणून आमचा आज रोजी जर ठाणेदारांनी याच्यावर योग्य ते कारवाई 354 गुन्हा दाखल केला नाही, अण्णाभाऊ साठे क्रांती सेना व मातंग समाजाच्या वतीने बाळापूर तालुक्यामध्ये लवकरच मोठा मोर्चा करण्यात येईल.